श्री स्वामी समर्थ. आज नाश्त्यामध्ये मी दोन प्रकारच्या आंबोळ्या बनवलेल्या आहेत. सकाळ सकाळच्या वेळेस घाई खूप असते आणि त्यातच वेगवेगळ्या प्रकारच्या डिशेस याची डिमांड असते, तर त्याच्यासाठीच मी आंबोळ्या बनवलेल्या आहेत. तर एक कप मी इथे रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे. रवा जर बारीक नसेल, थोडा जाड असेल तरीही काही हरकत नाही, नाहीतर तुम्ही त्याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. आता याच्यामध्ये आपण तीन चमचे दही घालणार आहोत. एखाद्या वेळेस दहीला खूप वास येत असतो, तर तसं दही वापरायचं नाही, त्याच्यामुळे मग आंबोळीची देखील चव चेंज होते. तीन चमचे म्हणजे वन फोर्थ कप कप आपण दही घातलेला आहे. आता याच्यामध्येच अर्धा कप पाणी टाकणार आहे. मी थोडंसं जास्त पाणी टाकलेलं आहे, कारण रवा पाणी शोषून घेतो आणि पंधरा मिनिटांसाठी झाकण ठेवलेलं होतं. बघा, पंधरा मिनिटांनंतर रव्याने पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आता आपण सोडा घालणार आहोत. तर पाव चमचा सोडा टाकलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करायचं म्हणजे सोडा आणि दही व्यवस्थित रिॲक्ट होईल. आता आपण दोन प्रकारच्या आंबोळ्या बनवणार आहोत, त्याच्यासाठी बॅटर मी इथे वेगवेगळं केलेलं आहे. आता एक मी साधीच आंबोळी बनवणार आहे मुलांसाठी, मुलांना भाजी आवडत नाही, आणि एकामध्ये भाजीपाला टाकणार आहे. तर इथे मी गाजर, टोमॅटो, शिमला मिरची आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर मटार असेल, मटार टाकू शकता, कांदा देखील टाकू शकता. मी एवढ्याच भाज्या टाकलेल्या आहेत, कारण मला फक्त दोनच आंबोळ्या बनवायच्या आहेत. तर याच्यामध्ये आता एक मोठी मिरची टाकलेली आहे, कारण आपण याच्यामध्ये मिरची टाकलेली नाही. मोठी मिरची टाकली तर ती पटकन काढता येईल म्हणून मोठी मिरची कापून टाकलेली आहे. तवा गरम केलेला आहे आणि त्याच्यावरती आता मी आंबोळी टाकून घेतलेली आहे. तर हा माझा डोश्याचा पॅन आहे, त्याच्यावरती आंबोळी व्यवस्थित स्प्रेड करून घेतलेली आहे. तव्याला मी तेल लावलेलं नाही. आता आंबोळीला साईडनी तेल टाकून घ्यायचं, म्हणजे ती खाली व्यवस्थित भाजून होईल. गॅसची फ्लेम हाय होती, नंतर आंबोळी टाकल्यानंतर मी स्लो करून घेतलेली आहे. बघा किती छान आंबोळी इथे भाजून झालेली आहे, कुठेही चिपकलेली नाही. दोन्ही साईडला व्यवस्थित आंबोळी भाजून घ्यायची. तुम्हाला कसा कलर हवा आहे त्याप्रमाणे भाजायची. गॅसची फ्लेम खूप हाय करायची नाही, नाहीतर मग आतमध्ये रवा शिजणार नाही. आता आपली एक आंबोळी करून झालेली आहे. तवा ते इथे क्लीन करून घ्यायचा आणि दुसरं आंबोळीचं बॅटर इथे टाकून घेतलेलं आहे आणि तिला देखील आता भाजून घेणार आहे. साईडने तेल घालायचं म्हणजे तेलामुळे आंबोळी व्यवस्थित शिजते. थोडासा पॅन तापला की बघा याप्रमाणे आंबोळीचा कलर डार्क होतो. तर ही देखील झालेली आहे. आता आपण ज्या भाज्या टाकलेल्या होत्या त्या आंबोळ्या करून घेऊयात. इथे पेपर आहे, पेपरने मी पॅन क्लीन करून घेतलेला आहे आणि आपण जे बॅटर बनवलेलं आहे भाज्या टाकलेलं ते टाकायचं. यांना स्लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं, कारण की याच्यामध्ये भाज्या आहेत आणि भाज्या शिजण्यासाठी गॅसची फ्लेम स्लो करायची आणि स्लो फ्लेमवरती या आंबोळ्या भाजून घ्यायच्या. या भाज आंबोळ्यांना करण्याला जास्त वेळ लागत नाही, कारण की आपण बॅटर फक्त मिक्स केलेलं आहे, कुठेही पीठ मळायचं नाही. बघा खालून किती छान कलर आलेला आहे. फक्त बॅटर मिक्स करून ठेवायचं असतं आणि आंबोळ्यांना भाजण्यासाठी इथे फक्त दहा मिनटे लागतात. मला पूर्ण चार आंबोळ्या बनवायला दहा मिनटे लागलेले आहेत. याचा कलर बघा किती छान आलेला आहे. बऱ्याच मुलांना अशा आंबोळ्या देखील आवडतात. माझी मुलं देखील अर्धी अर्धी तरी ही आंबोळी खातात. या आंबोळ्यांमुळे मुलांच्या पोटामध्ये भाजीपाला जातो आणि या आंबोळ्या मी बऱ्याच वेळेस मुलांच्या डब्याला देखील देत असते. सकाळच्या वेळेस बरीच घाई असते, त्यावेळेस आपण झटपट अशा आंबोळ्या करून मुलांच्या टिफिनला देऊ देऊ शकतो. बघा याचा कलर किती छान आलेला आहे. पुन्हा पॅन क्लीन करून चौथी देखील आंबोळी करून घेतलेली आहे. एक कप रव्यामध्ये व्यवस्थित चार आंबोळ्या बनवून तयार होतात. तुम्हाला जर वाटलं तर इथे आंबोळी थोडी जाड करू शकता किंवा पातळ देखील करून घेऊ शकता. तर ही देखील आंबोळी करून झालेली आहे. काहीच वेळ लागलेला नाही. घरामधील सामाना सामानामध्ये या आंबोळ्या बनवून होतात. त्या झटपट आंबोळ्या बनवून झालेल्या आहेत. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता इथे मी घरामध्ये बनवलेली शेजवान चटणी आहे, त्याच्याबरोबरच या आंबोळ्या मुलांना देणार आहे. बघा किती सुंदर आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही देखील अशा आंबोळ्या ट्राय करून बघू शकता. बघा एकदम लुसलुशीत अशा आंबोळ्या आहेत, कडक नाहीत. आपण फक्त रवा आणि दहीच टाकलेला आहे. तर आता इथे मुलांसाठी प्लेट तयार करून घेतलेली आहे. तुम्ही देखील अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आंबोळ्या ट्राय करून बघू शकता. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.